VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या वावडी गावात शुभारंभ, ग्रामस्थांचा मोठा सहभाग. ग्रामपंचायत वावडी येथे 17 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी आयोजित ग्रामसभेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमासाठी तालुक्याच्या महिला बचत, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी अहिरराव साहेब आणि गटशिक्षण अधिकारी चौरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स ड्रेसचे वाटप करण्यात आले. तसेच अंगणवाडीतील बालकांना पौष्टिक आहार म्हणून गूळ, शेंगदाणे आणि फुटाणे यांचे वाटप करण्यात आले. या व्यतिरिक्त गावातील रूढी आणि परंपरा जपण्याच्या उद्देशाने आदिवासी क्रांतिवीरांचे फोटो जिल्हा परिषद शाळेला देण्यात आले. स्वच्छतेच्या दृष्टीने प्रत्येक कुटुंबाला ओल्या व सुक्या कचऱ्यासाठी दोन कचरा पेट्यांचे वाटप करण्यात आले. या ग्रामसभेत ग्रामपंचायत अधिकारी कविता जोशी यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत येणाऱ्या विविध घटकांची माहिती दिली. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्थाने सक्षमीकरण, जलसमृद्ध गाव, मनरेगा, स्वनिधी उपजीविका, लोकसहभाग आणि अभिनव उपक्रम यासारख्या आठ महत्त्वाच्या घटकांचा समावेश होता. कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, ग्रामसदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, तलाठी धनश्री गीते, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक दिनेश चव्हाण सर तसेच साबळे सर यांची उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळेची स्वच्छता मोहीमही राबविण्यात आली. भूपेंद्र दादा, दावादादा अनमोल सहकार्य लाभले. माजी सरपंच यांनी सांगितले की राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊ असा महत्त्वपूर्ण संदेश दिला. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य.
ब्लॉक लावून दिले किंवा रस्ता करून दिला किंवा मी आता हे डस्टबिन वाटले, मग हा नाविन्यपूर्ण उपक्रम झाला का? नाही झाला. हा नाविन्यपूर्ण उपक्रम नाही, हे रेग्युलर काम आहे, ही ग्रामपंचायतची रेग्युलर काम आहे. तर नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपल्याला असं काही वेगळं करायचं आहे की जेणेकरून हे आमच्या गावाने ठरवलं आणि आम्ही ते केलं, याच्यावरती आपल्याला 5 मार्क अवलंबून आहे. मग असं काही आता मी ग्रामस्थांमध्ये विचारते, महिलांना विचारते, एखादा कुठला नाविन्यपूर्ण उपक्रम तुम्हाला असं वाटतो आहे की हा जर केला तर चालेल, बोलू शकता तुम्ही. जसं की मी आता एखादं उदाहरण देते की समजा एखादा